पवननगर येथील निवासी बऱ्याच वर्षांपासून काही समस्यांबद्दल सतत कंटिन्यू आहे. नगर परिषदेचे पत्रव्यवहार करून या गोष्टीसाठी की आमच्या त्या ज्या आवश्यक मूलभूत गरजा आहे त्या पूर्ण व्हायला पाहिजे, परंतु इथे कोणी दाद घेत नाही. आज आम्ही सगळेजण इथे सीओला एक निवेदन देण्यासाठी आलो होतो, परंतु आज ते नसल्यामुळे निवेदन आम्ही देऊ शकलो नाही. तरी आता आम्ही पुढे प्रांतकडे जाऊ, लोकल मीडिया, त्याच्यानंतर त्या जिल्हा लेवलवरती जी मीडिया आहे, त्याच्यानंतर कलेक्टर आहे, यांनासुद्धा आम्ही निवेदन देऊ. कारण आता आमची ही सहनशक्तीच्या वरती झालं. पावसाळा असताना या बाकी मोसम सीझनमध्ये सुद्धा अतिशय त्रास आहे पवननगरला. मागील दहा पंधरा वर्षात पवननगरची कोणत्याही प्रकारची प्रगती ही झालेली नाही आहे. या गोष्टीकडे नगर परिषदेनं लक्षपूर्वक लक्ष द्यावे हीच आमच्या सगळ्यांची विनंती आहे. नाहीतर आम्ही एक प्रगती प्रगतीने एक एक काम आम्ही पुढे जातो स्टेप बाय स्टेप, आणि याच्यावरती कारणे कारवाई नाही झाली तर आम्ही आंदोलनसुद्धा करू, त्याच्यासुद्धा आम्ही तयार आहोत. बस, धन्यवाद.